रक्त जास्तीत जास्त संकलन करण्याचा प्रयत्न केला. यासाठी आमचे निमाचे राज्याचे कार्यकारी अध्यक्ष कल्याणकर साहेब, त्यानंतर आमचे नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर तेलमडे साहेब आणि आमचे अर्धापूर तालुक्याचे विनोद जाधव साहेब यांनी खूप सहकार्य केलं, मदत केली. या सर्वांना आम्हाला मार्गदर्शन करणार आमचे उत्तम इंगळे सर यांचं पण नेहमी आम्हाला मोलाचा सहकार्य असतो आणि या कार्यक्रमासाठी जी तळमळ, जी धडपड आहे ती विनोद जाधव यांच्यात दिसते आणि जास्तीत जास्त रक्तसंकलन व्हावं ही आमच्या सर्वांची इच्छा आहे. एकट्या अर्धापूर तालुक्यामध्ये 150 ते 200 रक्त बॅग संकलित होतील अशी आमची अपेक्षा आहे.
मध्ये सुद्धा आपल्या अर्धापूर तालुक्यात 3, म्हणजे काल मालेगावला ग्रामपंचायतमध्ये एक झाला, आज माझ्या इकडे डॉक्टर विनोद जाधव कामठा इथं व्हायला आहे आणि उद्या अर्धापूरमध्ये डॉक्टर उत्तमराव इंगळे यांच्या दवाखान्यामध्ये तिसरा कॅम्प होणार आहे. तर अर्धापूरला जे उद्याचा कॅम्प आहे तो आपल्या अर्धापूर तालुक्यातला शेवट होणार आहे कॅम्पचा. आणि नांदेडला 23 तारखेला सेम डेला आपल्या गुरुद्वाऱ्यामध्ये एक कॅम्प आहे. 21 तारखेला पॉलिटेक्निक कॉलेजला एक झाला. तर पॉलिटेक्निक कॉलेजला सर्व बॅग जवळपास 260 मिळाल्या, मोठं शहर असल्यामुळे किंवा कॉलेज असल्यामुळे. आपल्या मालेगावला 47 बॅग मिळाल्या आणि आमचं आजचं टार्गेट आतापर्यंत 23-24 झालेले आहे, तर 50 प्लस करण्याचा आहे. छोट्या ठिकाणातून 50 बॅग काढणं म्हणजे एक मोठी अचिव्हमेंट असते.
उन्हाळा वाढत आहे, दिवसेंदिवस रक्ताचा पुरवठा हा कमी पडत आहे. जास्तीत जास्त रक्तदात्यांनी समोर येऊन रक्तदान करावं यासाठी काय आव्हान आहे?
कसं असतं बघा, कोणताही बाय प्रोडक्ट हा मार्केटमध्ये मिळत असतो, पण रक्त हे रक्तातूनच मिळते आणि ते माणसाच्या शरीरातूनच तयार होते आणि याच्यातून जवळपास 3 व्यक्तीचा जीव वाचतो. आणि ही इमर्जन्सी कधी जाणवेल आपल्याला की आपल्या कुटुंबातलं कुणी आजारी पडू नये, पण ज्यावेळेस पडेल आणि ज्यावेळेस रक्त नाही भेटत त्यावेळेस आपल्याला न करणाऱ्याला सुद्धा वाटते की कोणीतरी रक्तदान करावं. मग असे का आयोजन करणं म्हणजे पुढचे लोक किंवा कोणी असे आपल्या शोकासाठी हे कार्यक्रम आयोजित नाही करत असतात. या कार्यक्रमातून जेवढे काही डोनर भेटत असतात आणि अंजाने ना अंजानेमध्ये माझं रक्त कुणाला तरी जाणार आहे मला माहीत नसते, पण ज्या व्यक्तीला हे रक्त मिळेल त्याचा जीव वाचेल ही सॅटिस्फॅक्शन सगळ्यांना मिळेल. जसं आता काल परवा प्रयागला सर्वांनी जाऊन आंघोळी होत्या, काही जणांचं म्हणणं होतं की आपण न कळत केलेले पाप त्या प्रयागराजच्या याच्यातून मुक्त होतील, पण मी म्हणतो की प्रयागराजला जरी नाही जाणं झालं तुमचं तरी तुमचं रक्त कोणाचा तरी जीव वाचवल हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि याच्यानं कळालेले सुद्धा पाप नष्ट होतील आणि न कळालेले सुद्धा पाप नष्ट होतील. त्याच्यामुळे मित्रांनो 3 महिन्याला एकदा तरी रक्तदान करत जा.
वैद्यकीय सेवा बजावत असताना आपण सामाजिक सेवेमध्ये खूप अग्रेसर आहात. आपल्या क्लिनिकच्या वतीने वर्षभरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात, याविषयी काय सांगाल?
हे सामाजिक उपक्रम कसं असते, अरिस्टॉटलनं सांगितलं की माणूस हा समाजशील प्राणी आहे. वैद्यकीय क्षेत्र जर मी माझंच पकडलं तर मला माझंच खूप झालं की माझा स्टाफ आणि मी आणि माझं घर, पण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या निर्मितीसाठी प्रत्येकानं, आता माझं क्षेत्र आरोग्याशी संबंधित येते त्याच्यामुळे मी आरोग्याचे कार्यक्रम करत असतो आणि त्याच्यामध्ये मला असं मोठेपणा नाही, प्रत्येकानं प्रत्येकाचं कर्तव्य असते की शिक्षक असेल त्यांना शिक्षकी पेशा करून सुद्धा दुसरं कर्तव्य केलं पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी असतात त्यांनी लोकप्रतिनिधी करताना सुद्धा अनेक लोकांची कामं केली पाहिजेत. कोणी बँकेचे मॅनेजर असतात, कोणी खेळाडू असतात, कोणी असतात, प्रत्येकानं आपलं क्षेत्र समजून करून सुद्धा बाकी लोकांचं काम केलं पाहिजे.